नमस्कार. भारतीय जनता पार्टी कर्जत किसान मोर्चा स्नेह निमंत्रण अभिष्टचिंतन सोहळा भारतीय जनता पार्टी किसान मोर्चा महाराष्ट्र प्रदेश उपाध्यक्ष श्रीमान सुनीलजी गोगटे यांच्या वाढदिवसानिमित्तानं दिनांक सत्तावीस जून दोन हजार चोवीस रोजी सायंकाळी पाच वाजता रॉयल गार्डन कर्जत येथे तालुक्यातील पाचशे पन्नास शेतकरी बांधवांना मोफत खताचे वाटप महाराष्ट्र प्रदेश अध्यक्ष श्रीमान चंद्रशेखर बावनकुळे साहेब व महाराष्ट्र प्रदेश उपाध्यक्ष किसान मोर्चा श्रीमान गणेश तात्या बेगडे साहेब तसेच इतर मान्यवरांच्या हस्ते होणार आहे. तरीही आपणास सर्वांनी या कार्यक्रमाला उपस्थित राहून कार्यक्रमाची शोभा वाढवायची आहे. तसेच गोगटे साहेबांना शुभेच्छा देण्यासाठी आपण वेळेवरती उपस्थित राहायचं आहे.